नमस्कार. आजचा विषय आहे पोटावरची चरबी. तर पोटावरची चरबीचे दुष्परिणाम काय असतात? तर आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारची चरबी असते. एक म्हणजे विसरल फॅट, म्हणजे तुमच्या आतल्या ऑर्गन्सना, आतल्या अवयवांना लागून जी चरबी असते ती, आणि दुसरी म्हणजे सबक्युटिनियस फॅट, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये सुपरफिशियली जी चरबी असते ती. तर ऍक्च्युली विसरल फॅट जे असतं त्याच्यामुळे बरेचसे आजार आपल्याला होत असतात, जसं हार्ट डिसीजेस आहेत, हायपरटेन्शन आहे, diabetes मेलिटस. पण आपल्याला कळणार कसं की आपल्या शरीरामध्ये विसरल फॅट जास्त प्रमाणात आहे? तर जे फॅट, जी चरबी तुम्ही अशी बोटांच्या चिमटीत येते ना, ती सबक्युटिनियस चरबी असते. हे ऍक्च्युली आपल्या शरीराला पॅडिंग सारखं काम करतं, त्यामुळे साईड्सना असतं, त्याच्यानंतर नितंबांवर, त्याच्यानंतर मांड्यांवर ही चरबी असते किंवा तुमच्या दंडाला ही चरबी असते. हे दिसायला फार खराब दिसतं, पण याचा ऍक्च्युली आपल्याला काही त्रास होत नसतो. इनफॅक्ट बऱ्याचशा इंजुरीजपासून आपल्याला त्याच्यामुळे संरक्षणच होत असतं. पण जे विसरल फॅट आहे, म्हणजे belly fat आहे, तर त्याचा मात्र आपल्याला खूप जास्त हानिकारक दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतात. आणि हे जे फॅट असतं ते आपल्या शरीरातले आतले ऑर्गन, म्हणजे जसं पोट आहे, आतड आहे, त्याच्यावर त्याचं आवरण तयार होतं आणि ते आपल्या पोट पुढे ढकलतं. त्यामुळे आपण जे म्हणतो की ढेरी आली आहे किंवा पोटाचा घेर वाढला आहे, तर तो जो वाढतो तो असतो बेली फॅटमुळे. आणि ते फॅट जे असतं ते अतिशय हानिकारक असतं, कारण त्या फॅटच्या, विसरल फॅटच्या ज्या सेल्स आहेत, पेशी आहेत, त्या अतिशय ऍक्टिव्ह असतात. त्यामधनं वेगवेगळे हॉर्मोन स्त्रवले जात असतात आणि त्याच्यामुळे मेल हॉर्मोन जास्त सिक्रेट होतात, त्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो, त्यामुळे तुम्हाला diabetes होण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर वेगवेगळे प्रोटीन्स, त्याबरोबर केमिकल्स सुद्धा या बेली फॅटमधनं स्रव, त्याच्या पेशींमधनं स्रवले जातात. त्याच्यामुळे होतं काय, तर त्यातला एक केमिकल आहे सायटोकाइन, त्याचं प्रमाण वाढलं की तुम्हाला हार्ट डिसीज होण्याची शक्यता वाढते. त्याच्यानंतर त्याच्यामधनं काही प्रिकर्सर, अँजिओटेन्सिनचा प्रिकर्सर स्रवला जातो, त्याच्यामुळे होतं की तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या कॉन्स्ट्रिक्ट होतात, आकुंचन पावतात आणि त्यामुळे तुमचं रक्तदाब वाढतो. तर आता कळणार कसं की तुम्हाला विसरल फॅट जास्त आहे का तुम्हाला सबक्युटिनियस फॅट जास्त आहे? तर शरीराचे एक आकार असतात की ऍपल शेप बॉडी आहे का पेअर शेप बॉडी आहे. तर पेअर शेप बॉडीमध्ये काय असतं की तुमचं सबक्युटिनियस फॅट जास्त असतं, कारण तुमचे जे फॅट्स आहेत ते जास्त करून तुमच्या साईड्सला किंवा थाईजवर जास्त असतात. पण ऍपल शेप बॉडी ज्यांची आहे त्यांच्या कमरेचा घेर जास्त असतो, पोटावर चरबी जास्त असते आणि त्यांना विसरल फॅट जास्त प्रमाणात असतं. विसरल फॅट जेव्हा जास्त प्रमाणात असतं त्यावेळेला तुम्हाला asthma होण्याची शक्यता असते, cancer, त्याच्यानंतर डिप्रेशन, diabetes, stroke, त्याच्यानंतर फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी होते, झोपेशी रिलेटेड वेगवेगळे प्रॉब्लेम तुम्हाला येतात, ऍसिडिटी वाढते, मायग्रेनचा त्रास वाढतो.
तर इतकं हार्मफुल हे belly fat आहे. तर आता हे घालवण्यासाठी आपण नक्की काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे डाएट. तुमच्या डाएटमध्ये डाएट तुमचं साधं असायला हवं आणि पॅकेज आणि प्रोसेस फूड तुम्ही वापरायला नाही पाहिजे. अतिरिक्त साखर, अतिरिक्त मीठ, अतिरिक्त प्रिझर्वेटिव्ह, मैदा यासारखे पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात असायला पाहिजे. त्याच्यानंतर प्लांट बेस्ड प्रोटीन, सगळ्या प्रकारची फळं, भाज्या, पाण्याचं प्रमाण अतिशय चांगलं असायला पाहिजे. तर त्यामुळे तुमचे फॅटची लेवल कमी होते शरीरातली. त्याचबरोबर महत्वाचं आहे एक्सरसाइज. ॲरोबिक एक्सरसाइजेस ह्याच्यामध्ये अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुमचं मसल मास वाढतं आणि फॅट्स कमी होतात. त्याच्यानंतर झोप, पुरेशी झोप आणि अतिशय चांगली गाढ झोप ही अतिशय इम्पॉर्टंट आहे. असं बघितलं गेलंय की जे लोक साधारण सहा ते सात तास रेग्युलर झोप घेतात त्यांच्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण कमी असतं. पण एक स्टडी केला गेला होता ज्याच्यामध्ये असं दिसून आलं की ज्या लोकांची झोप ही पाच तासापेक्षा कमी आहे किंवा आठ तासापेक्षा जास्त आहे त्यांच्या शरीरामध्ये बेली फॅट्स, पोटावर चरबी साचण्याचं प्रमाण हे अतिशय जास्त प्रमाणात दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे ताणतणावांचं नियोजन. लाईफमध्ये ताणतणाव हे असतातच, लाईफचं दुसरं नावच ताणतणाव आपण म्हणू शकतो, पण हे ताणतणावांचं नियोजन आपण कसं करतो हे अतिशय महत्वाचं आहे. आणि ते जर आपलं आपल्याला होत नसेल तर त्यासाठी प्रोफेशनल हेल्प घेणं, काउन्सिलरला भेटणं, आपल्या डॉक्टरांशी चर्चा करणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि यामध्ये लाज बाळगण्याची जराही गरज नाही. तर हे होतं पोटावरच्या चरबीचे घातक आणि हानिकारक परिणाम. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.